चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK separate घर, 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये बांधलेलं हे 3 BHK प्रशस्त घर बघू शकता. या घराचा 3D map अशा प्रकारे या घराचा 3D map या घरमालकांनी बनवलेला आहे. हॉलमध्ये संपूर्णतः POP TV panel देण्यात येईल. हॉललाच अटॅच बघू शकता किचन आहे. किचनमध्ये किचन वटा करण्यात येईल, पण किचन ट्रॉल्या नाही आहे यामध्ये. किचनमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या, किचनलाच लागून बेडरूम आहे बघू शकता. बेडरूममध्ये पण POP करण्यात आली आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडक्या, बेडरूमलाच लागून एक टॉयलेट बाथरूम दिलेला आहे आणि वॉशिंग एरिया दिलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही घरचे कपडे वगैरे भांडे धुवू शकता. ॲज it is plan आपण किचनमधून वरती गेल्यावर बघू शकता एक लिव्हिंग रूम आहे छोटी, या ठिकाणी आपण संपूर्ण फॅमिली बसू शकतो. आणि बाजूलाच दोन बेडरूम दिलेले आहे, एक मागे बेडरूम आणि एक समोर बेडरूम बघू शकता. हे दोन्ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. खूप चांगल्या परिसरामध्ये हे घर बांधलेलं आहे. अगदी नॅशनल हायवेपासून 50 मीटर अंतरावर हे घर आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. खूप छान असं घर आपल्या रहाटगाव परिसरामध्ये विक्रीला आहे. सांगितलेल्या नंबरवर कॉल करा आणि आजच आपले स्वप्नाचे घर बुक करा.